हॅलो मित्रांनो, आजची Property आहे malvan येथे one B H K flat, ते पण मोक्याच्या ठिकाणी. चला तर जाऊया आता flatवर. फ्लॅटमध्ये एंट्री करताच मिळत आहे मोठा आणि प्रशस्त असा हॉल. हॉलला लागून एक छोटीशी गॅलरी देण्यात आलेली आहे. हा flat हा पाचशे चार स्क्वेअर फीटचा असून हा malvan मार्केट येथे flat उपलब्ध आहे. हा flat हा malvan मार्केटमध्ये असल्याने बस स्टँडपासून फक्त सातशे मीटर अंतरावर आहे. तसंच ही छोटीशी तुम्हाला गॅलरी देण्यात आलेली आहे. तसंच या फ्लॅटपासून समुद्र किनारा एकदम पायी अंतरावर आहे. स्कूल कॉलेज देखील एकदम वॉकेबल डिस्टन्स अंतरावर उपलब्ध आहे. Flat हा मालवणच्या प्राईम लोकेशनला असल्याने याची किंमत ऑनरने सांगितली आहे तीस लाख रुपये. पाचशे चार स्क्वेअर फीटचा flat, वन बी एच केचा flat तीस लाखामध्ये उपलब्ध. तसंच याचा किचन बघूया आता. सुंदर आणि मोठा किचन दिला आहे. मोठा प्रशस्त असा किचन मिळतोय आणि किचनला देखील गॅलरी उपलब्ध आहे. तसंच हा flat हा फर्स्ट फ्लोअरला असून आणि ही याची छोटीशी एक गॅलरी देण्यात आलेली आहे. इथे तुम्ही वॉशिंग मशीन तसंच कपडे सुकत घालू शकता. हा जर flat हवा असेल, बघायचा असेल तर दोन दिवस आधी कळवणे गरजेचे आहे. दोन दिवस आधी कळवा आणि flat बघायला या मित्रांनो. तसंच हे छोटंसं बेसिन देण्यात आलेलं आहे आणि समोर दिसतोय तुम्हाला वेस्टर्न टॉयलेट देखील उपलब्ध आहे. तुमची जाहिरात या चॅनल टाकायची असेल तरी देखील आम्हाला कॉल करू शकता. आम्ही कोणती फी आकारत नाही. तसंच आजचा flat हा सुंदर असा प्राईम लोकेशनला आहे मित्रांनो. नक्की आवडेल तुम्हाला, नक्की व्हिजिट करा या फ्लॅटला. तसंच तुम्हाला या फ्लॅटचा एक बेडरूम दाखवतो आहे. सुंदर आणि मोठा बेडरूम आहे याला. हा बेडरूम मिळून जातो. मोठा आणि प्रशस्त बेडरूम आहे. बेडरूममध्ये दोन बेड राहतील एवढा मोठा बेडरूम देण्यात आलेला आहे. त्याला देखील एक छोटीशी गॅलरी देण्यात आलेली आहे. आणि आपला फेसबुकला REAL ESTATE KOKAN MALVAN नावाचा ग्रुप आहे, त्याला देखील फॉलो करा मित्रांनो. आणि तुम्हाला तिथे जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली गेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून तो ग्रुप जॉईन करू शकता आणि आपली Property बाय अँड सेल करू शकता मित्रांनो. या बेडरूमची छोटीशी एक गॅलरी देखील आहे. सुंदर असा आजचा flat आहे मित्रांनो. हा flat आवडला असेल तर नक्की साईट व्हिजिट करा. दोन दिवस आधी कळवा. दिलेल्या स्क्रीनवर जो नंबर आहे त्या व्हॉट्सअप स्वरूपात टेक्स्ट मेसेज देखील करू शकता. मित्रांनो, आजचा एपिसोड आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching my channel. धन्यवाद मित्रांनो.